अंबड पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांच्या खुर्चीला मनसेच्या सैनिकांनी घातला चपलाचा हार. अंबड मनरेगा सिंचन विहीर खोदण्याच्या निमित्ताने बारक्याच्या प्रयत्नात असलेल्या अंबड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व दलालाची चांगभले होताना दिसत आहे. सिंचन विहिरीचा लाभ देण्याचे आमिष दाखवून अनेक भोळ्या भाबड्या व गोरगरिबाकडून पंचवीस ते तीस हजार रुपयाची दमदार वसुली केल्या जात असल्याची खळबळजनक बाब अंबड तालुक्यातील अनेक गावातून पुढे येत आहे. राज्यातील आसमान संकट पावसामुळे शे- अनेक शेतकऱ्यांना सरकारने शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध उपलब्ध करून देण्याच्या पंचायत समितीचे सिंचन विहिरी योजना लागू केल्या आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे हे मागील त्याला विहीर योजनेचं प्रथम उद्दिष्ट आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पुरेसे सिंचन सुविधा उपलब्ध होतील. यामुळे सिंचन विहीर योजना अस्तित्वात आणल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्रात अजून तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे विहिरी खोदणे शक्य असल्याची भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेने म्हटले आहे. अंबड तालुक्यात सद्यस्थितीत एका गावाला अंदाजे पं दहा ते पंधरा शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो. विशेष म्हणजे शासनाकडून विहिरीचे अनुदान वाढल्यामुळे तीन लाखऐवजी आता चार लाख अनुदान मिळणार असल्याचे बाबीचा पुरेपूर शेतकऱ्याकडून लाभ मिळवून देण्यासाठी तब्बल पंचवीस ते तीस हजार रुपये दांडगी वसुली करत असल्याचे वास्तव नाव न सांगणाऱ्या अटीवर लाभार्थ्याकडून सगळ्यांना येत आहे. दलाल मंडळीला प्रोत्साहन देतात, लाभार्थ्याकडून पैसे उकळण्याचा गोरखधंदा सुरू असल्याचे वास्तव आहे. त्यामुळे योग्य ती गरजू शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहून अनेक बोगस लाभार्थी लाभ मिळून हा खऱ्या व गरजू शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्यामुळे गरिबावर अन्याय होण्या होणार असल्याचे शक्य नाकारता येत नाही. या गंभीर बाबीकडे पंचायत समिती स्तरावरून लक्ष देण्याची गरज असून अंबड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व्ही जमदडे यांच्यावर यांच्याकडून शेतकऱ्याची लूट सुरू आहे. यामागे पंचायत समिती वरिष्ठ अधिकारी सहभाग असू शकतो, याची चौकशी समितीने नेमून प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत जाऊन योग्य ती चौकशी करावी व शेतकऱ्यांची लूटमार करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यावर व अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. नसता महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे सदरील कर्मचारी मनसे स्टाईलने कारवाई करेल याची नोंद घ्यावी, असे मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. ज्ञानेश्वर साळुंके, प्रतिनिधी, अंबड.
असं माघारी करून काही उपयोग नाही ना.
मग ते समोर होईल नाही बा.
या त्यांच्या वेळा घ्या इथं नाही ना.